बांधवांनो नमस्कार. अवकाळी पावसाचा मुक्काम आता 15 एप्रिलपर्यंत. राज्यात आज कुठे आहे इशारा, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तसेच 15 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचे संकट कायम राहणार आहे. दरम्यान आज शुक्रवारी पूर्व विदर्भात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, तर मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने व तसेच पंजाबराव डख साहेब यांनी दिला आहे. येत्या 24 तासांमध्ये विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाची वर्वी दिली आहे. आज विदर्भात चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच बीड, लातूर, धाराशिव, सांगली, परभणी, यवतमाळ, वाशिम, छत्रपती संभाजीनगर व सोलापुरात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बुधवार, गुरुवारी सायंकाळनंतर बीड, अकोला, बुलढाणा, परभणी या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाने हजेरी लावली, तर गुरुवारी नागपूर येथे पावसाच्या सरी कोसळल्या. दरम्यान विदर्भ, मराठवाड्यासह राज्यात बहुतांश भागात आकाश ढगाळ झाले आहे. अवकाळी पावसामुळे विदर्भात कमाल तापमानात घट कायम आहे. आज शुक्रवारी विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट, तर मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा.